भंडारकवठ्याच्या बंधाऱ्याची गळती थांबवण्यासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच भिमाशंकर बबलेश्वर यांचे आटापिटा. भीमा नदी पात्रात काही दिवसांपूर्वी उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले असून येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याला गळती लागली होती. काही लोखंडी बर्गे खराब झाल्याने पाण्याची गळती सुरूच होती. ती थांबवण्यासाठी भंडारकवठेचे सरपंच भिमाशंकर बबलेश्वर हे ग्रामपंचायत सदस्य रवींद्र कदम, सिद्धाराम बबलेश्वर, अमसिद्ध अल्बाणे, सोमनिंग कमळे यांच्या पथकाने लोखंडी बर्ग्याची जुळवाजुळव करून पूर्णपणे गळती बंद केल्याने ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे. यामुळे शेतीला पाणी मिळणार असल्याने शेतकऱ्यांमधून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे.